Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
पुण्यातील बंड गार्डन मेट्रो स्टेशनच्या परिसरामध्ये भीषण अपघात झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास या एम एच चौदा डी टी ब्याऐंशी ब्याण्णव या गाडीचा अपघात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि या अपघातामध्ये दोन अ, दोघांचा मृत्यू तर तिसरा जो आहे त्यात तो गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते. ही जी काही मृत दोघांचे जे जे आहेत ते दोघंही सख्खे अ, चुलत भाऊ असल्याची माहिती मिळते. मेट्रो स्टेशनच्या या सिमेंटच्या पिलरला धडक देत हा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये गाडीची नेमकी काय अवस्था झालेली आहे ती देखील आपण पाहू शकतो. आणि याच गाडीच्या परिसरात अ, काही दारूच्या बाटल्या देखील पोलिसांना आढळून आलेल्या आहेत आणि त्यामुळे पुणे पोलीस त्या दृष्टिकोनातून अर्थात ड्रंक अँड ड्राईव्हची केस आहे का या दृष्टिकोनातून देखील आता तपास सुरू करण्यात आलेला आहे. आणि अ, जे मृत अ, जे काही व्यक्ती आहेत ज्यामध्ये ऋत्विक भंडारी आणि दुसरा जो आहे यश भंडारी आणि तिसरा जो गंभीर जखमी आहे तो कुशवंत टेकवणी असे या तिघांची नावं आहेत. आणि या संदर्भात पुण्यातीलच कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पुढील तपास पुणे पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे. कॅमेरामन विकी चव्हाणसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.